वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय दलित पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंबादासजी शिंदेसाहेब यांच्या पत्नी मातोश्री शारदाताई अंबादास शिंदे यांचा आज जन्मदिन जयंती म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये भारतीय दलित पॅंथरच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. मातोश्री शारदाताई अंबादासजी शिंदे या एक ध्येयवेड्या समाजसेविका होत्या. त्यांना आदर्श पर्यवेक्षिका पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. त्यांना स्वतःला दोन मुली असतानाही आशा नावाची अनाथ मुलगी हिचे संगोपन करून लग्न करून दिले. तसेच तिचे वडील म्हणून आदरणीय अंबादासजी शिंदे यांचे नाव लावले आहे. मानवतावादी दृष्टिकोन ठेवून सुमारे वीस जोडप्याचे लग्न करून दिले आहे व महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार केला. अशा अनेक प्रकारे त्यांनी हयात असताना समाजसेवा केली. म्हणून आज भारतीय दलित पॅंथरच्या वतीने त्यांचा जन्मदिवस जयंती म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये साजरा करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून दलित पॅंथर बीड जिल्हा व परळी तालुक्याच्या वतीने ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन व B S N L office परिसरामध्ये संघटनेच्या वतीने वृक्षारोपण करून मातोश्री शारदाताई अंबादास शिंदे यांचा जन्मदिन जयंती म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी बीड जिल्हा अध्यक्ष तथा पत्रकार वैजनाथ गायकवाड, परळी तालुक्याचे दलित पॅंथरचे तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांनी उत्कृष्ट नियोजन करून कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले गाडे पिंपळगावचे सरपंच विनोद घुमरे, प्रदीप बनसोडे, योगेश जगताप, पप्पू लांडगे, धमानंद क्षीरसागर, विष्णू आबा मुंडे यांचा सत्कार करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी दलित पॅंथरचे बीड जिल्हा अध्यक्ष वैजनाथ गायकवाड व तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांनी परिश्रम घेतले आहेत. R H T C news network, Parli.